हे बघा, हे बघा, हे बघा, म्हणजे जेवढी प्रॉपर आर्थिंग असेल तेवढी झटका जास्त मारते. इथं प्रॉपर आर्थिंग नाही आहे, त्याच्यामुळे असं व्हायला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण झटका मशीनची ट्रायल घेणार आहोत. नेमकं झटका मशीन काम काय करते आणि झटका मशीनचं नेमकं वापर काय आहे, झटका मशीनला नेमकं कसं जोडायचं कसं नाही, शेतामध्ये कसं जोडायचं आणि डुकराला कसं संरक्षण होतं या झटका मशीन आहे ते पण बघणार आहोत. आता चला आपण आता पुढे जोडूया. आता हे झटका मशीन कशी जोडायची कशी नाही. हे आपण जोडलेलं आहोत. आता हे आपलं शेत आहे समजायचं. हां, तर हे आपलं पूर्ण शेत आहे आणि शेतामध्ये आपल्याला असं झटका मशीन जोडण्यासाठी हे जे आहे प्लॅस्टिकचं, ह्याला हुक मानतात. हे 1 2 3 आणि 4, 4 कॉर्नर लागतात. हे टोटल कंपाऊंड आहे. आता हे बघा, हे इकून हे जे झालं आहे आणि हे आपले हुक आहेत, हे मधीच्याला म्हणजे हे कमीत कमी 15 ते 20 फुटावर एक लावा लागतं. हे 15 ते 20 फुटावर हे 4 कॉर्नर, 4 कॉर्नर 4 जागेवर असतात. हे आता पूर्ण आपल्या शेताला कंपाऊंड केल्यासारखं. आता ह्याला झटका मशीन जोडायची. झटका मशीन जोडायसाठी काय होतं, हे जे आहे आपलं लाकूड असो किंवा लोखंडाचं काही पण असो, हे बॉडी टच झालं नाही पाहिजे. हे जर बॉडी टच झालं, हे बॉडी टच झालं की ह्याचं काय होतं, बॅटरी डिस्चार्ज होऊन जाते, त्याच्याने झटका लागत नाही. म्हणजे बॅटरी डिस्चार्ज झाल्यानंतर झटका लागत नाही, त्याच्यामुळे हे हुक दिलेले आहेत. आणि हे हुकामुळं, हे हुक जर असे लावल्यामुळं हे बॉडी टच होत नाही किंवा खाली जमिनीला पण संपर्क होत नाही. म्हणजे पावसा पाण्यात जर पाऊस जर आला तर ह्याला करंट होऊन जात नाही. किंवा आता मग नंतर काय होतं की हे ओले झाल्यानंतर बॅटरी डाऊन होऊन जाते आणि हे ह्याला असं बॉडी टच झाल्यानंतर बॅटरी जमिनीला डाऊन होऊन झाल्यानंतर ती डाऊन होऊन जाते. आता हे आपण शेताचं कंपाऊंड झालं आहे असं समजायचं. आणि आता आपण ह्याला मशीन जोडायची, बॅटरी एक जोडायची, ह्याचा 2-3 आयटम जोडायचे, सौर ऊर्जा पण प्लेट जोडायची. आता हे तिन्ही पण जोडूया आता आपण ह्याला. हे काय आपलं शेत झालेलं आहे आणि हे आता आपली झटका मशीन आहे. हे झटका मशीन बघा, या झटका मशीनमध्ये 2-3 प्रकार आहेत. हे आपल्याकडे सगळं भारीवाले या झटका मशीन आहे. इथं डिस्प्ले याचा, इथं किती तास चालवायची त्या हिशोबाने असते. इथं 24 तास म्हणजे 24 तास चालू राहणार, इथं 12 तास म्हणजे 12 तास चालू राहणार. हे ऑन ऑफचं, हे मेन स्विच आहे. आणि हे जे आहे हे हाय पॉवर आहे आणि हे लो पॉवर आहे. म्हणजे हाय पॉवर म्हणजे काही जर पडलं तरी तड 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 वाजणार, आणि लो पॉवर म्हणजे बॅटरी थोडं बॅकअप जास्त देणार, म्हणजे झटका बसणार पण कमी बसणार. आणि हे जे आहे हे सोलारला जोडायसाठी आहे आणि हे जे आहे हे बॅटरीला जोडायसाठी आहे. आणि हे इको म्हणजे हे स्पीड वाढवण्यासाठी, हे चार्जिंग जेव्हा चालू होते तेव्हा चार्जिंग दाखवतं आहे आणि या डिस्प्लेमध्ये पण दाखवतं आहे चार्जिंग किती आहे किती नाही. आता ही मागं आपण बॅटरी आणलेली आहे, ही आपलं 2 स्क्वॉड आहेत, एक सौर ऊर्जा प्लेटला लावायचं आणि एक लावायचं बॅटरीला. आणि हे आहे आपली बॅटरी, ही बॅटरी 32 एम्पियरची आहे. हे सगळ्यात मोठी बॅटरी आहे. ही बॅटरीवर आपल्याला कमीत कमी जर 2 दिवस जर ऊन नाही पडलं तरी पण चालू शकते, त्याच्यामुळे मोठी बॅटरी लावली आपण थोडी सध्याच्याला. आणि ही आपली मशीन आहे. आणि मागं 2 जे आहेत हे 2 टर्मिनल आहेत. या 2 टर्मिनल हे आहे, हे जे आहे ही जे म्हणजे हे काय उलटे सुलटे झाले तर हे जे आहे हे आर्थिंग आहे आणि हे जे आहे हे फेज आहे. म्हणजे थोडंसं मिस्टेक झालेली आहे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, त्याच्यामुळे हे असं जोडायचं आहे. आणि आता आपण ह्याला पूर्ण जोडूया आणि आता जोडून बघूया आता नेमकं असं कसं ह्याचं इफेक्ट होतं कसं नाही. तर हे बघा, हे पूर्ण जोडलं आहे. हे जे आहे हे बॅटरीवालं, हे आपण बॅटरी लावलेलं आहे. हे जे आहे हे सोलारचं आहे बघा, हे सोलारचं लावलं आपण सोलारला. आणि ह्या बॅटरीचं खासियत बघा, आपल्या मशीनचं कसं जोडायचं असते पाठीमागं. हे पाठीमागं बघा, हे जे काळं वायर आहे ते प्रॉपर आर्थिंग करून लावावं लागतं. सध्या प्रॉपर आर्थिंग नाही म्हणून आपण ह्याला लावलं रॅकला. आणि हे जे दुसरं आहे, हे दुसरं जे वायर आहे रेडवालं, हे रेडवालं वायर हे झटका म्हणजे जे आपण शेतामध्ये तार ते लावली आहे त्या तारीसाठी, त्यासाठी कंपाऊंड जी केली तार, त्या तारीला प्रॉपर जोडायचे, म्हणजे एकदम म्हणजे कॉपरचं वायर लावलं आपण. आणि इकडं काय आहे, इकडं आपण ही जर्मन तार वापरणार आहोत, ही जर्मन तार आहे. आणि सध्याच्या टेम्पररीसाठी आपण सध्या बायडिंग तार लावली आहे. बायडिंग तारमुळे बायडिंग तार काय होते नंतर गंजून जाते आणि त्याने करंट बसत नाही. ही जी आहे ही गंजत नाही आहे, त्याच्यामुळे ही एकदम व्यवस्थित होऊन जाते. आणि आता हे आपण पूर्ण लावलेलं आहे आणि आता आपण मशीन चालू करू. हे बघा, आता मशीन चालू करू. हे बघा, हे झालं सुरू, मशीन चालू झाली. आता हे मशीन सुरू झाली ना, आता हे बघा चार्जिंग दाखवते यात किती टक्के चार्जिंग आहे. 3 काड्या म्हणजे 12.2 नाही, आपल्याला प्रॉपर चार्जिंग 12.50 लागते. हे जे आहे ह्याने चार्जिंग होते आणि हे जे आहे हे व्हॅल्यूम वाढायचे. आता हे बघा, आता ह्यात करंट चालू झाला असेल आता. हे बघा, मागं आहे ते प्रॉपर आर्थिंग होत नाही आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं प्रॉब्लेम होतो आहे. आता आपण बघा, हे जे आहे ना, हे जे ते आर्थिंगला आणि हे जे ते डायरेक्ट करंटला. आता हे आता आपण चेक करू. आता नेमकं ह्याला काय एकदम प्रॉपर आर्थिंग लागते बरं का. आता हे प्रॉपर आर्थिंग झालं मग एकच करंट झटका कसं देतं बघा आता. हे बघा, हे बघा, हे बघा, म्हणजे जेवढी प्रॉपर आर्थिंग असेल तेवढी झटका जास्त मारते. इथं प्रॉपर आर्थिंग नाही आहे त्याच्यामुळं असं व्हायला आहे. आणि हे जे आहे हे आर्थिंगला लावायचं, हे जे आहे हे आपल्या वायर लावायचे ह्या. पण इथं प्रॉपर आर्थिंग नाही असल्यामुळं ते काय सक्सेस झालं नाही, पण हे एकदम प्रॉपर सक्सेस होते. हे बघा, आता हे पण व्यवस्थित चिटकत नाही आहे. हे बघा, म्हणजे जेवढं जास्त प्रॉपर आर्थिंग असेल तेवढं जास्त झटका मारते, चिटकायच्या आधी झटका मारते. हे बघा, जोरा जोरा झटका मारते. आणि हे ॲम्पियर, हे प्लेट आणि चार्जिंगची त्याची गरज नाही जास्त काही. हे बघा, इथं आहे, हे चार्जिंगसाठी आहे. हे अशा प्रकारे आपलं पूर्ण आता हे झटका मशीनचं झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर कुणाला जर पाहिजे असेल तर आपल्या ह्या खाली आपण डिस्प्ले म्हणजे नंबर देऊ आणि आपला ॲड्रेस पण देऊ. धन्यवाद.